G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा इंस्टाग्रामवर या ठिकाणी अवमान करण्यात आला आहे, त्याची विटंबना करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी कर्जत शहर आज कडकडीत बंद ठेवण्यात आलं आहे. लहुजी सेनेच्या वतीनं या ठिकाणी हा बंद ठेवण्यात आला असून त्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला आहे. आपण जर पाहिलं तर हे माझ्या आपण पाठीमागं पाहू शकता, कर्जत शहरातील हे दृश्य आहे. कर्जत शहरामध्ये आज संपूर्णपणे कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. या बंदमध्ये सर्व व्यवहार सकाळपासून पूर्णपणे बंद आहे. तर पाहिलं तर हा बंद या ठिकाणी ठेवण्यात आल्याचं पाहावयास मिळतं.
नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत. मग उपवासासाठी शुद्ध शेंगदाण्याचं तेल घरात आणले आहेत का? मी तर आणले आहे एम प्रकाश ऑइलचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. पोषण आणि स्वास्थ्याचा उत्तम संगम. 100% शुद्ध आणि नैसर्गिक, तुमच्या नवरात्रीच्या प्रत्येक रेसिपीसाठी योग्य. तर मग आजच आणा एम प्रकाशचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. तर मग आजच भेट द्या एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, जिल्हा अहिल्यानगर.